त्यांना सांगण्यात तुम्ही आपापल्या विभागातून बाहेर पडा, संपूर्ण बदलापूर शहरामध्ये फिरा, पूर्वेला जा आणि शहर जेव्हा फिराल तेव्हा तुम्हाला कळेल की शहरामध्ये जो निधी आणला होता तो कुठे खर्च झालेला आहे.
नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. बदलापूर येथे सध्या आपण आहोत आणि थोड्याच वेळात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे हे बदलापूरच्या हेंदरपाडा येथील घोरपडे ग्राउंड येथे दाखल होत आहेत आणि आता त्यांचा गाड्यांचा ताफा जो आहे तो शिळफाटाला पोहोचतो आहे.
आज आपल्या बदलापूरमधील अंतर्गत रस्ते देखील पूर्ण सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे झालेले आहेत आणि याचं सगळं श्रेय खरं तर वामनदादा म्हात्रे आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना जातं.
सध्या ते पाईपलाईन रोड येथे आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी आपण जर पाहिलं तरी संपूर्ण बदलापूर नगरी जी आहे ती सज्ज झालेली आपल्याला पाहायला मिळते.
आपण नगरपालिकेची जी इमारत बघत आहोत, ही नगरपालिकेची इमारत देखील अर्धवट राहून थांबली होती.
शिवसेनेचे शहर प्रमुख माजी नगराध्यक्ष यांच्या नेतृत्वात ही कुळगाव बदलापूर नगर परिषदेची निवडणूक जी आहे ती संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळते.
ती देखील वामनदादा म्हात्रे यांनी दोन दृष्टीने शिंदे साहेबांच्या पाठी पडून जो निधी आणला त्यामुळे ती इमारत पूर्णत्वास झालेली आहे.
वीणा वामन म्हात्रे या थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत, तर शहरातून तब्बल 49 शिवसेनेचे शिलेदार जे आहेत ते या निवडणुकीसाठी रिणांगणात असणार आहेत आणि या सर्व उमेदवारांच्या प्रचारासाठी थोड्याच वेळात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे हे या ठिकाणी दाखल होणार आहेत आणि तुफान अशी गर्दी आपल्याला संपूर्ण या घोरपडे मैदानाच्या पटांगणात आपण जर पाहिली तर आपल्याला पाहायला मिळते.
यानंतर आपण जी आपल्या भुयारी गटार योजना जी बघत आहोत ती देखील वामनदादा म्हात्रे यांच्या सौजन्याने, यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या पाठपुराव्यामुळे आज आपल्या या बदलापूरमधील भुयारी गटार योजना पूर्णपणे झालेली आहे आणि आता पुढचा दुसरा टप्पा भुयारी गटार योजनेचा सुरू झालेला आहे. याचं सगळं श्रेय खरं तर आपले शिवसेनेचे शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांना जातं. त्याचबरोबर आपण संपूर्ण बदलापूर शहरामध्ये जर फिरलो, एक सुंदर अशा गार्डनचं शहर ज्याला म्हणता येईल तशी बदलापूरमधील विविध गार्डन्स आपण बघितली, पण खरोखर वागण्यासारखी गार्डन्स आपण बघितलेली आहे.
जिथपर्यंत आपली नजर जाते तिथपर्यंत फक्त आणि फक्त ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते. उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो या परिसरातील नागरिकांचा, रहिवाशांचा आजच्या सभेला आपल्याला मिळताना पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात आपण जर पाहिलं तर ठाणे जिल्ह्यातील हे सगळे मोठमोठे दिग्गज नेते आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या स्वागतासाठी येथे दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आज आपण आपले जे उमेदवार इथे युवा उमेदवार बसलेले आहेत, यातील आपले युवा सेनेचे आपले रोहन पाटील असतील, आपले संदेश डोंगरे असतील, आपले तुषार वेळवेकर असतील, यांनी आता काही महिन्यापूर्वी आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून गमडेरे यांनी आपल्या महिलांसाठी एक कौशल्य शिबिर आयोजित केलं होतं आणि ते कौशल्य शिबिर आयोजित करत असताना त्या महिलांना ते यशस्वीरित्या शिबिर झाल्यानंतर त्यांना त्या पद्धतीचं काम कसं मिळावं आणि त्यांनी केलेलं काम लोकांपर्यंत कसं मिळावं याकरता बाजारपेठ उपलब्ध करून दिली होती.
खरं तर ठाणे जिल्ह्यातील बदलापूर आणि अंबरनाथ नगर परिषदेसाठी या निवडणुका होत आहेत. 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे आणि तत्पूर्वी आपण बघू शकतो आज या प्रचारासाठी मोठ्या प्रमाणात जे आहे ते या जाहीर सभेसाठी आपल्याला
आपले हे सर्व युवा तरुण जेव्हा नगरपालिकेत जातील तेव्हा त्यांचं काम आहे की येणारा पुढचा हा जो काळ आहे, आपले हे जे मुलं आहेत, आपली तरुण पिढी आहे, बेरोजगार मुलं आहेत, तर त्यांच्यासाठी देखील आपण नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांना स्वयंरोजगार देण्यासाठी कौशल्य शिबिर आयोजित करू, त्या अनुषंगाने त्यांना स्वयंरोजगार कसा देता येईल आपल्या तरुणांना, हे देखील आपले हे तरुण येणाऱ्या 3 तारखेनंतर जेव्हा नगरपालिकेत जातील तेव्हा त्यांचा पहिला उद्देश हेच असेल की आपल्या या शहरातील तरुण मुलांना, त्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव मिळावा, चांगला स्वयंरोजगार मिळावा, याचा नक्कीच आपली ही तरुण मंडळी जेव्हा आपल्या नगरपालिकेत जातील तेव्हा नक्की ही लोक याची काळजी घेतील.
बदलापूरकर वासियांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि थोड्याच वेळात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या ठिकाणी दाखल होणार आहेत आणि विचार मंचावरून ते या ठिकाणी विचार मांडणार आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे ते ही संपूर्ण जय्यत तयारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वागतासाठी करण्यात आलेली आहे. भव्य दिव्य हा स्टेज आपल्याला पाहायला मिळतो. समोर आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि थोड्याच वेळात उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे हे उपस्थित राहून सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत आणि मोठ्या प्रमाणात सर्व परिसरातील स्थानिकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते.
आणि आपल्या बदलापूरमधील आपल्या बऱ्याच महिलांना, आपल्या पुरुषांना माहिती आहे की आपल्या विरोधी पक्षाकडे आज विकासावर बोलण्यासारखं काही राहिलेलं नाही. आज काल आपण 2 दिवस बघत आहोत की निवडणुका 2 दिवसात आपण टाकलेल्या आहेत आणि आपण पैशाचं वाटप सुरू झालेलं आहे. हा बदलापूर कुठल्या ठिकाणी चाललेला आहे? तुम्ही विकासावर बोलता, तुम्ही बोलता आमचा विभागाचा रोल मॉडेल आहे. हे रोल मॉडेल आम्हाला बदलापूरमध्ये चालवायचं आहे, बदलापूरमध्ये सगळीकडे रोल मॉडेल करायचं आहे. पैसे वाटप करणं हे तुमचं रोल मॉडेल आहे आणि हाच रोल मॉडेल तुम्हाला संपूर्ण बदलापूर शहरात जायचा आहे.
हा विकास आमच्या बदलापूरकरांना अपेक्षित नाहीये. बदलापूरकरांना आमचा विकास हवा आहे, जो वामनदादा म्हात्रे यांनी अपेक्षित केलेला आहे. या शहराला एक चांगलं वेगळं शहर, एक चांगल्या वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवायचं आहे. आमच्या मुलांना त्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव देण्यासाठी जसं आपले शिवसेना शहर प्रमुख मागील 25 वर्षापासून या बदलापूरमध्ये वर्षा मॅरेथॉन आयोजित करत असतात आणि त्या वर्षा मॅरेथॉनमध्ये ज्या मुलांनी भाग घेतलेला आहे ते राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय क्षेत्रावर आपला ठसा उमटवत आहेत. असे विविध प्रकल्प आपण मागील बऱ्याच वर्षापासून आपल्या या शहरामध्ये करत असतो. मग तो बदलापूर महोत्सव असू द्या, आगरी महोत्सव असू द्या, बंजारा महोत्सव असू द्या, आदिवासी महोत्सव असू द्या, वेगवेगळ्या समाजातील लोकांना एकत्र आणून कुठेतरी त्यांची एक नाळ एकत्र बांधावी याकरता वामनदादा म्हात्रे हे या शहरामध्ये विविध प्रकारच्या आपल्या जाती धर्म संस्थांना एकत्र करून त्यांच्यासाठी सतत काही ना काही करत राहण्याचा ध्यास आपण आपल्या या पक्षाने घेतलेला आहे. आणि हा येणारा काळ, येणाऱ्या 3 तारखेनंतर नक्कीच आपले हे शिवसेनेचे सगळे उमेदवार आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि आपल्या बदलापूरकरांच्या आशीर्वादाने या बदलापूर नगरपालिकेवर आपला शिवसेनेचा झेंडा मोठ्या डौलाने फडकवेल अशीच आपण आशा करूया. आणि आज बरेच वक्ते आज आपल्या इथे उपस्थित आहेत आणि आपल्या सगळ्यांचे लाडके शिंदे साहेब यांचा विचार आपण ऐकणार आहोत. तत्पूर्वी आपले बरेचसे आपले मार्गदर्शक आज इथे आले. मी आपल्या सगळ्यांचा धन्यवाद घेतो आणि आपण मला दोन शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद श्यामजी उत्तेकर यांनी या ठिकाणी आपले विचार सुद्धा मांडलेले. माननीय प्रबोधनकार ठाकरे यांनी उभ्या महाराष्ट्राला नगरसेवक हा शब्द बहाल केला आणि त्यांच्याच कल्पनेचा प्रत्यक्षात उतरलेला आविष्कार म्हणजे शिवसेना. शिवसेना हा नुसता राजकीय पक्ष नसून ही एक सामाजिक आणि प्रबोधनात्मक संघटना आहे. शिस्त, वचन, सेवा आणि नातं या सगळ्या गोष्टींची सांगड घालतात आज प्रतिध्वनित होणारी एक सामाजिक संघटना आणि या सगळ्या सामाजिक संघटनेचे हे शिलेदार आपल्या व्यासपीठावरती उपस्थित आहेत. या ठिकाणी कोगा बदलापूर नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक होणार आहे येत्या 2 डिसेंबरला आणि त्याचे अधिकृत उमेदवार, प्रभाग क्रमांक 3 चे अधिकृत उमेदवार सन्माननीय वामनदादा म्हात्रे यांचे चिरंजीव वरुणजी म्हात्रे यांना मी विनंती करेन की आपण आपल्या बदलापूरच्या शिवसैनिकांना संबोधित करायचे. एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करू.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आवाज येत नाहीये. जो शिवसेनेचा जोश आहे तो या बदलापूरच्या गल्ली गल्लीत आणि कानाकोपऱ्यात गेला पाहिजे. आपण पुन्हा एकदा म्हणूया,
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वर्गीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे, आनंदजी दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस मी वंदन करतो. व्यासपीठावरती उपस्थित शिवसेना शहर शाखेचे सर्व पदाधिकारी, सर्व उमेदवार, उपशहर प्रमुख, शहर प्रमुख, गटनेते, माझ्या समोर बसलेले माझे तमाम माता भगिनी, वडील बंधू, माझे युवा सहकारी आणि पत्रकार मित्रांनो, आजची जी आपल्या निवडणुकी संदर्भात ही जाहीर सभा या ठिकाणी केंद्रपाडा येथील घोरपडे मैदान येथे जी आयोजित केली आहे, या ठिकाणी मुख्य उपस्थित मान्यवर म्हणजे आपले शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब काही वेळातच या ठिकाणी येणार आहेत. या ठिकाणी शिवसेना शहर शाखा यांचे मी आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो. पहिल्यांदाच मी व्यासपीठावर आणि एवढ्या मोठ्या व्यासपीठावर मला बोलण्याची त्यांनी संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद आणि आभार पुन्हा एकदा व्यक्त करतो. आज आपण ज्या मैदानात बसलात, हा त्या ठिकाणाहून मला उमेदवारी जाहीर केलेली आहे, प्रभाग क्रमांक 3. माझ्या कानावर येत असलेला, चर्चेत असलेला प्रभाग आहे. सगळ्याच ठिकाणी या प्रभागाची खूप चर्चा आहे. संपूर्ण ठाणे जिल्ह्यात सुद्धा असेल, अनेक नातेवाईक मंडळी, मित्रमंडळी, असंख्य असा जनसमुदाय, सगळे एकदम डोळ्या प्रभागावर आहे. नक्कीच या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही असं मला आपल्या सर्वांच्या विश्वासातून वाटतं. खरं तर हा जो मैदान आहे, हा मैदान अद्ययावत असं या ठिकाणी क्रीडा संकुल होणार होतं, पण त्या ठिकाणी आपण या मैदानाची परिस्थिती पाहत असाल. मी नाव घेत नाही कोणाचं, पण भाडे खाण्याचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. अनेक माझे युवा सहकारी या ठिकाणी खेळत असतात. या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून ज्या सुखसुविधा प्रशासनाच्या माध्यमातून या शहरातील नागरिकांसाठी होत असतात, त्यात सुद्धा मनमर्जी दादागिरी करून क्लासेस घेतात. त्या ठिकाणी सुद्धा भाड्या खाण्याचं काम या ठिकाणाचे लोकप्रतिनिधी करतात. आज प्रभाग क्रमांक 3 मधनं मला जेव्हा उमेदवारी जाहीर झाली, हा प्रभाग येतो कुठे, प्रभाग आहे कसा, प्रभागातील समोरचे उमेदवार कोण आहेत, या गोष्टीची मला कल्पना नसताना त्या ठिकाणी एक शिवसेनेचा शिवसैनिक म्हणून मी जिम्मेदारी घेतली आणि तो आव्हान स्वीकारला. आणि जे माझ्या समोरील दोन उमेदवार आहेत ते दोघेही बलाढ्य आणि मित्र पक्षाचेच उमेदवार आहेत. गेले 3-4 टर्म त्या ठिकाणी या दोन्ही.